मांजरसुंभा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्गावर लिंबागणेश येथे सायंकाळी मोटार सायकलस्वार आणि कंटेनरचा अपघात, जखमीला जिल्हा रुग्णालयात हलवले. लिंबागणेश दी पूर्णांक दहा शतांश आज दी पूर्णांक दहा शतांश शनिवार रोजी सायंकाळी सव्वा सात वाजता मुळुकवाडी येथील महादेव आजीनाथ ढास वय चाळीस वर्षे हे मोटार सायकल वाहन क्रमांक एम एच पूर्णांक तेवीस शतांश ए एल पूर्णांक सात हजार दोनशे तीस दशसहस्रांश वरून लिंबागणेशकडे जात असताना मांजरसुंभा ते पाटोदा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पाचशे अठ्ठेचाळीस डी वरील लिंबागणेश परिसरातील हॉटेल राजयोग समोर सकाळपासून रोडच्या साईडला फेलच झाल्याने पंख्यावर उभे असणारे कंटेनर वाहन क्रमांक एन एल पूर्णांक एक शतांश एक जी पंचावन्नशे नव्वद यांना समोरून वाहन आल्याने नियंत्रण सुटल्याने कंटेनरवर आदळली. यामध्ये महादेव ढास गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने खाजगी वाहनाने बीडला खाजगी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. संबंधित अपघाताची कल्पना नेकनूर पोलीस स्टेशनचे व लिंबागणेश पोलीस चौकीचे कर्मचारी यांना देण्यात आली आहे. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेश.